नमस्कार मंडळी, मी Ravindra Kamble, आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. कालच होलीचा सण साजरा झाला. या होलीच्या सणानिमित्त आज आजचा दिवस म्हणजे धुलवड आणि रंगपंचमी या दोन्ही सणाच्या निमित्तानं कोकणामध्ये सर्वच ठिकाणी हा होलीचा पोस्ताचा कार्यक्रम हा कोकणामध्ये सर्रास पाहायला मिळतो. आज या ठिकाणी आता आमच्या होलीचा एकता फरालीचा हा होलीचा पोस्त येथे आता आम्ही बनवत आहोत. आता बनवायला सुरुवात केलेली आहे पोस्त्याला. तर बघूया कशा पद्धतीनं आपण हा पोस्ताचा मटण बनवायचा आहे. शंभर किलो मटण आहे. एक सुका बनवायचा आहे, एक रसावाला बनवायचा आहे. तर चला बघूया आपण त्याची पद्धत. इथे कांदा टाकून जरा परतवायला सुरुवात केलेली आहे. आमचे कुक आलेले आहेत नाश्ता विष्टा करून. तर आता जरा मटणाला मसाला लावून घ्या. ही आला पेस्ट, मिरची कोथिंबीर पेस्ट, त्यानंतर लसूण आहे, इकडे खोबरा आणि कांदा पेस्ट केलेली आहे.
ब्लॉग बनवू दे आपला.
मग आता काय चालू आहे? रात्रीचा टाकला, काल कालचा टाकला.
टाकला.
हा काय पाहिजे तुला कुठं?
ओय,
कधी आलास तू?
त्रास त्रास करायचं
हा ना? कधी आला?
काय
आडं टुपली रे. कुठल्या ऍप्लिकेशन मध्ये क्लब करतोस तू?
जेवढा पाहिजे तेवढा घ्या. ही कांद्याची पेस्ट बनवलेली आहे, ती आता मी त्याच्यामध्ये टाकतोय.
गरम गरम, पण माणसं पण नाही ना, ही अर्धी आता आता पाल भरला, आता डायरेक्ट प्रॉपर.
आता कोण नाही, आता प्रत्येकाचा वाटा.
मी गेलेलो. बघत होतास काय होली आमची?
आता आता लसूण टाकला आहे आणि दुसऱ्या मट या मासासाठी आता मसाला लाव लावायला घेतला आहे. त्यात हळद मसाला, गरम मसाला असे इतर मसाले त्याच्यामध्ये मिक्स करून मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेले आहेत.
वा, हा चिकन आहे ना.
त्याच्यात आता खोबऱ्याचं वाटण टाकलं आहे आणि चांगला परतवून घेतो, मिक्स करून घेतलेलं आहे. मस्तपैकी चांगली तडी आलेली आहे आणि इथे चांगल्या पद्धतीनं मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं आहे मटण.
या ना.
शंभर किलो मटण, टोटल शंभर किलो मटण आहे.
इकडे होता नवीन ये.
काय बोलतो?
हा, आता ते बंदीची बांधले, बंदीच बांधले ना, डबल केलं त्याला. तेच सगळा करून देते ते. आता आरसीसी करतील डायरेक्ट.
आता कोपरा तिकडे तिकडेच काम करतो का तिथं समोर.
हा, तिथं पण करतील, तिथं दोन गाल पाय मारतील आणि इकडं तीन. जाईल पाणी तुमचा, पण येणार नाही तो. त्याला काय करू शकत नाही. दोन काय बांटे बिंटे टाकून पाणी लिलाव पण कमी होतो. नाही घेणार तो. माहिती आहे ना सगळ्यांना. कुठला कलर लागलाय बघ.
आता आंघोळ केली नाही. कुठलेला आहे ते? हा.
कलर बोला. हा तिखट असतो ना, ना?
कुठलेला आहे कुठलेला आहे
हा हा माझा तिखट असतो तो.
किलो तिखट, एक किलो मिरची तिखट.
हम्म?
कारण थोडं टाक दोन मग टाक.
पाणी टाकायला.
झाला का?
कारण थोडं टाक दोन मग टाक.
पाणी टाकायला.
मटण मस्त भेटलं हो. नाही मस्त हे नाही. हा? पार्क नाही, मस्त. कापणार आहे कसा कापला?
हर रंग बरसे. अरे नको लाव मला तिथं हे काय, अरे नको तिथं सगळं. अरे रंग बरसे बेगे चुनरवाली रंग बरसे. अरे बॉम्बला काय मी बोंबलू नाही तर काय. अरे होली है, हॅपी होली. दहावीच्या परीक्षेचा जोरदार अभ्यास चालू आहे. <laughs> इकडे अंडी बिंडी फोडू नका रे घाण.
अरे होली है, अरे होली है, अरे होली है.
गोडाऊन नाही, तिकडचा भिवंडीचा हॉस्पिटल आहे त्यांचा आणि कंस्ट्रक्शन.
आला आला तर सुख सुख करायला
त्याला त्रास होईल. पोरांना थंड नाही.
हे तुम्ही घ्या परत एकदा. हा? इथं त्यांना देतो.
मी नशीब बोलली ती मग ह्याची आठवण नाही, तो एकटाय बोलतो.
हा सुका मटण आहे, हा हरगल ओला मटण रसावाला. एकूण शंभर किलो आहे मटण.
तुला काय बोललो कांदा?
अस्सल बोकड.
आणि हा
हे नको घेऊ.
ह्याचा आपला काय तो मयूरने दिला.
सोडा लावायचा आहे त्याला.
शॅम्पू मिक्स करून तो जातो.
हा मिशा कोथमीर तुझ्या अंदाज ना.
साठ रुपये ते म्हणजे दोनशे तीस रुपये. हे कोणतं आहे रे? एकवीस. तुझं कुठं आहे? तीन कुठं आहे?
तू नाही येणार ना, आला तेवढ्या आला. तो आता वली ते फायदा खन्नाचा पण निघाला ना.
टोपांची का टोपांची का शूटिंग टोपांची घेतलीस?
हात नाही तुझ्या हातावर डोक्याला चालू आता.
आले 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 बोलून ह्या पोरी. हे नाही गेली होती राम. ह्या ह्या दोन दुराला निघाला पाहिजे तुम्ही.
ए बाबू नाचू नको.
राम राम.
आमच्या महादेवखार गावातील एकता फरालीचा हा होलीचा पोस्त आज येथे संपन्न होत आहे. थोड्याच वेळात आपण या पोस्ताच्या मटणाचा वाटप येथे करणार आहोत. तर तुम्ही पण या सणानिमित्त जो हा पोस्ताचा कार्यक्रम आहे तो एन्जॉय करा. तुम्ही पण मटण मटण खायला या आमच्याकडे.
प्रत्येक होलीला
सगळं आहे तर भिवंडी ना भिवंडी, दिदी पण भिवंडी ना नंदू पण भिवंडी.
वाढायला येऊ काय कर.
नाही तिकडनं एकाने या, एकाने इकडनं असा जा. मग असं इकडे जा, नाही तिकडं तिकडे या.
हा जा जा.
एक कोण पूर्ण झालं
हा बघ प्रीतम तू तिकडनं जा.
हो आता ये.
इथून सुरुवात करा आणि इथून एका सुरुवात करा.
तू इकडनं जा फक्त मोजा.
तू तू इकडनं असा ये.
हा असं जा जा प्रीतम.
जो लास्टला पाहिजे तो पहिला सरतो.
हा जा.
मोजत मोजत जा.
तुमचं डबल वाटा कोणता असला तर सांगा हो.
मोज घे बाबू. चौतीस चौतीस माप हो, चौतीस दोघांची बेरज करायची. हा दोन तो कृष्णाचा, दोन असतील त्यांनी बोला हो, दोन आता आहेत ते.
हा सांगा भाऊ, दोन वाटा आहे.
चला.
ते हनुमान जयंतीला कसं बसतात खाऊ घेऊन, हनुमान जयंतीला खाऊ घेऊन बसले तसं बसले.
एकच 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 आहे, एकच आहे माझा.
हा जा जा, जा.
ते मा काय दोन आले
प्रीतम जर माझा
ना माझा
तुमचा टाका बघा.
नाही नाही दोन डबल हो.
हा हा काय करतो?
हा
डबल डबल करता इकडे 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 बघा.
दे इकडे दे डबल.
दिसता इकडं तिकडं इकडं तिकडं.
दे
पोरा तुझ्या तर होतून तेव्हा समजेल कसं धावायचं आणि कसं काय करायचं तू. काय बापू लागला काय रात्री चांगला होईल ना.
टाकला जाते ना हो?
हे मोठ्यान घेऊ काय बारक्यान घेऊ?
त्यामध्ये तो
हो, बरोबर आहे ना सगळं? चौतीस. ते दिवस रातभर ना दिवस बघता
झालं चौतीस घेतला लगेच झालं नाही, कल्पेश झालं चौतीस झालं ना, चौतीस तुला मी दोघं नाही
केलं. धर धर. इकडे एक बाकी आहे. आणि टाक. नऊ ना, नऊ झालं, एक बाकी आहे. हा बाकी आहे उद्याचा. उद्याचा उद्या
हे उद्या भर किती झालं तुझं? असं असं घे तू, तू इसरू इसरू नको तू.
हा हा आता दिला हो, आता दिला. आता इकडे होता ना हे असं
तुझं किती झालं?
हो, टाक धावा टाक.
टाक ते धाव त्या वर, त्या तिथेच वर. कुठला बारीक आहे हा?
हो, हात लागला. जगो पण हाणलं काय त्यांनी.
ए दुर्वा, हे घरी होता ना ते?
भांडी पाडून द्यायची ना देवी.
ते मग दोन दोन टाकलास का एक एक टाकला? नाही, तिथं नाही दिलाय म्हणून. ब- कल्पेशनी कालजी कालच्या बरोबर टाकला ती त्या त्या- तिथं तिथं काळजी आहे तिथं बरोबर तो हे झालं तो.
टाक टाक उद्या टाक. आहे अजून.
नाही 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 नाही, ती टाकायला विसरला, टाकायला विसरला.
या आपल्या एकता आली फर एकता फर आलीच्या पोस्टाबद्दल तुम तुम्ही काय म्हणाल? म्हणजे कसा हा प्रोग्राम वाटतो तुम्हाला?
सर्वप्रथम म्हणजे आपली एकता फराली एकदम फार दिवसापासून अगदी चांगले सजेशन आहे, चांगलं नियोजन आयोजन आहे, एकात्मिता पण चांगली आहे, मेहनत पण खूप आहे आणि अतिशय उत्कृष्ट वाटलं, मस्त वाटलं, एकदम छान कार्यक्रम करतात.
ह्या पोस्टाबद्दल काय म्हणाल?
पोस्टाचं म्हणजे आपली पहिल्यापासून परंपरा इतकी सुंदर आहे आणि अतिशय छान पद्धतीचा जेवण कार्यक्रम करतात आणि पद्धतशीर एकदम.
ओके, धन्यवाद.
Thank you.
हा हा.
हम्म.
हे आमचे गणेश पवार, मुंबईचे चाकरमनी, बरेच वर्षांनी या पोस्टासाठी हजर आहेत.
बऱ्याच वर्षांनी आलेले आहेत, हजर आहे.
तर तुम्हाला या पोस्टाबद्दल काय वाटतं?
खूप छान. बऱ्याच वर्षांनी मिस करत होतो. या वर्षी तुम्ही लाभ घेण्याचा प्रयत्न केला आणि करतोय, लाभ घेतला. छान, मस्त. वार्षिक आमची परंपरा छान पद्धतीने चालू आहे, अशीच पुढे राहणार कंटिन्यू आणि खूप मजा येते.
हे ठाण्यावरून आलेले आहेत अजय शिंदे. तर तुम्हाला या पोस्टाबद्दल काय वाटतंय?
खूप छान वाटतं. पहिलं पण आम्ही लहानपणी असताना भरपूर काय मजा घ्यायचो, पण ती मजा आता आम्हाला काही भेटत नाही, कारण का आम्हाला यायला टाइम भेटत नाही. कधी एखाद वेळा जर संडे, प्रत्येक वेळी संडे आता फ्रायडे असतो, आम्हाला ज्या वेळी कामासाठी काम असतो त्यामुळे आम्हाला काही येता नाही, पण मिस भरपूर करतो.
आमची गाववाल्याची अशी इच्छा आहे की तुम्ही दरवर्षी होलीच्या सणाला आणि पोस्ताला हजर राहा.
अशी व्हायची खूप इच्छा आहे आमची, अशी इच्छा खूप आहे आमची, पण काय करणार, सर्वात ज्यावेळी पाहिजे त्यावेळी टाइम नाही भेटत ना आम्हाला.
ओके,
सुट्टी नसते, पण मिस भरपूर करतो बाकी होली आहे म्हणून पहिल्यापासूनच मिस करतो बस.
ठीक आहे. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.